काय बघा, पाना उलटी करा इथे. हा बस.
नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आज गौरी आवाहन आणि आज प्रत्येकाच्या घराकडे गौरी देवी येणार आहे. तर आता मी जाते अक्षयकडे. अक्षयने फोन केला, तो पण गौरी आवाहन हाणूक ना खास मुंबईवरनं आज इलो, तर त्याच्याकडे जाऊया आता. मंडळी, आज बऱ्याच ठिकाणी फिरायचं आणि आज पाऊस पण खूप आहे, फिरा गावात असा वाटत नाही, तरी पण बघू व्हिडिओत खय खय फिरू गावत आता. तर आता अक्षयकडे जाऊया, अक्षयची काय तयारी झाली ते बघूया. म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको. मांडावरती इलय मी. काय झाला काय हो स्टेजवर येऊ नाटक हा? कालपासून बघतोय काय काय करतास.
ह्या जरा केला रे पोपट टाकलो आहे पायवाटे थोडी बसून संडास मध्ये म्हणजे रान वाढलेला ना, काँग्रेस टाकून घेतला.
हा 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 हम्म बरी माणसं पण गावली.
कामगार बोलावले मुंबईतून.
<laughs>
मुंबई म्हणजे हजर केलाय जाग्यावर.
हा नमस्कार, बरे कामाक लागलास?
काय म्हणतो बरं ना?
चांगला चला न बघू आता सुख.
तुझो फ्रेंड इलो.
हो त्याकाच भेटा गेलं. झालं आणलं गवर आणलास?
होय, तू लेट झाला.
अरे तू बोललो पाऊस हा, मग आंघोळी केलंय मी. जाऊया काय? चल जरा लगेच गाडी आणायची होती, थांबायचं ना आता फक्त फुल.
हा थांब जरा बाई.
गाडी आणायची.
हां अरे अजिबातच नाही, कुठे जायला भेटत नाही रे.
मग सध्या काय चाललंय? सध्या काय
तुझ्याकडे सध्या काय नाही. थांब पाया पडूया आधी. अरे आज गेले ते.
आले गण काय दोन तीन महिने काय गणपतीच्या ह्याच्यात आहेस? व्हिडिओ नाही केले ते.
चांगलं माग काहीतरी लगीन लवकर होऊ दे.
नको,
<laughs> जोड्याने येशील ना?
नाही आणि व्हिडिओ नाही केले का?
हा
येताना माझी गाडी आणायची आहे, नाही तर मी कसं दुसरा नेला असता.
हा आम्ही आहे ना
परी काय
घरी झोपली.
गीतात आलास?
बारा वाजले घरी येईपर्यंत.
काय चाय करू
गर्दी होती काय?
गर्दी नव्हती, फुल ट्रेन लेट.
हा
चाय गॅस
सकाळी जी गाडी आठला येणारी आहे ना ती
काटकत ना लावूया ना,
हम्म हम्म
बारा वाजता आली दुपारी.
ती काटका लावून करायची.
मग चल जाऊन येऊया आपण लगेच. माका पोक मामाकडे पण जाऊचा.
कोणा बघूया ना होईल काय? यांना पण दे सोनू.
अरे बाबा, आपल्या मांडावर इलो वर्षाचा वार्षिक आहे तुमचा, फेरी असते आमची, वेळ नाही
हो
बसा.
मिळाला तरी. परवाच त्यांचा फोन होता.
समजलं का? होय, आजकाल हे सगळं बंद झाला, हे तुमच्या बहुतेक चालू आहे.
ए शैलू.
हे मुखवट्याचं पारंपरिक प्रथा गौरीचा.
जरा तासून घेता.
तर हे गौरीचं पारंपरिक जे सध्या बंद झाले.
काय कुठे रात्री आता भजनाक डायरेक्ट मकर बंधू कोण नाही होत म्हणून शोधत असतले ते.
आणि काका ते तयार करतात.
मंडळी मांडावरती ना ही जुनी ना पारंपरिक पद्धत आहे गौराईची. हे बघा मुखवट्याची. आणि आमच्याच कोणी पूर्वजांना आजा पंजान केलेली आहे. खूप वर्ष झाली असतील का? तरी किती वर्ष आली असतील का? काय हो अंदाजे किती वर्ष आली असतील?
शंभरच्या वरती आले.
शंभरच्या वर अशी वर्ष आली आहेत या मुखवट्याक. आणि ह्यो लाकडी हा, हे बघा. या वर्षी रंगूक दिलास काय नाही ना?
नाही, गेल्या वर्षी रंगवलं.
ह्यो गेल्या वर्षी रंगवलेलो आणि दरवर्षी आमच्याकडे रंगूक देतात, याच वर्षी रंगूक दे दिल्याने नाही. हेशीची काठी आणि ही खाली आहे ना ती हेशीचीच फाटी हेशीपासून बनवली, याच्यापासून गौरादेवी बनवतात. ह्या गवतापासून ना गौरादेवीचे ना दोन हात बनवले जातात, म्हणजे एकदम जबरदस्त बोटा बिटा बनवतात या गवतापासून.
ठेवू
आता मी आमच्या घराकडे येईल आहे. तांदूळ कशा ते भात कशा का?
बस. ते वर ती ह्या आणायचो तांबियो ह्याच्यात झाडा घालून आणि वर ठेवायचा.
हम्म. नाही वाकून बघू नको विहिरीत. जा टाळांचा नानांकडनं जा.
गेले घेऊन सकाळी मी घेतलंय.
लय लवकर समजला. दत्ता काय चालला? वाजव तसं वाजव नाही तर ते दुसऱ्या. अरे वा, साडी घातल्या ना.
इकडे बघ, इकडे बघ, काकाकडे बघ, काकाकडे.
बँजोच्या प- पैसे दिलाच नाही का तुम्ही बरोबर? बँजोचे पैसे दिलाच नाही काय?
नाही ना, ते बरोबर नाही वाजवत.
हा,
पैसे देऊ काय ना, आहे तो फोडून टाकतील.
वैष्णव काय म्हणतात, तकडचा कॉन्ट्रॅक्ट घेतला ना, आकडे काय येतं आमच्यात.
बरोबर बोललो, बरोबर बरोबर बोललो, चुकीचं नाही. हा पण तो एकत्र उभे राहा. हे घे, इथे बघ. दीदी उठ तिथून. घरी जाता पाच गौरी.
नाही येतात पाटणा गौरी येतात.
सगळ्यांचे एकत्र काढ, अं, आपला ग्रुप फोटो काढूया.
ग्रुप फोटो
नानाने ठेवले, नानानी पाच दहा मिनिटं थांबा फक्त. नानाने ठेवले मला ग्रुप फोटो झाली.
सगळ्यांचे एकत्र काढू.
वाटतं आमचीच लवकर गेली, ट्रॉफिक मधनं बाहेर पडले.
तुमचे ट्रॉफी पण बाहेर पडले, ट्रॉफिक झालेलं ना. पाच दहा मिनिटांनी पहिले गौरव पोहोचू दे का बघ, सगळ्यांचे एकत्र काढू का होतं.
काय बघा, पाना उलटी करा इथे. हा बस.
दिव्याचे लोक असे काय
होय ना,
आरामात, काय गडबड नाही.
आरामात करायचं, गडबड नाही.
वर्षातनं एकदाच येता.
वर्षात नाही एकदाच येता ना.
होय.
बँजो बँजो पार्टी बघ.
अरे वाजव जोरात, आवाज येत नाही आयतागत.
पैसे आमचे पैसे जेवा.
कवर घेऊन पुढे येवा.
याकडे बघा.
हा थांबा थांबा थांबा, दोन घ्यावा घ्यावा घ्यावा. गौरवाल्यांनी पुढे यावा. दिसा गोय. आला क्लिअर.
इले इले फोटो इले, चला.
चला आता चला.
मंडळी आता मी कन्नडीत इलय. ओमकार गावात कधी, मुंबई कधी मग? काय किती दिवस सुट्टी या? ये मग उद्या येता, उद्या गवर हा. <laughs> येईन अरे बा ये. आणि हे विक्की, बंडो आणि हेमंत वडापाव खाताना दिसतात गपचूप. <laughs> माहिती ना, एकटे एकटे हवा एक फोन करूची पद्धत कोणा सांगत होते माका काय.
आता बडबडले मी एका नित्याक आणि रामाक, शैल्याक बाहेर पाडत नाहीत म्हणून, बाहेर कशाक सोडत नाहीत म्हणून शैल्याक.
हो
मग वडापाव घे.
नाही वडा दे दे आता एवढं प्रेमान सांगतस.
शैल्या किती वय दोन कातलं तीन घातलं किती घातलं ते घे.
ते आपण नंतर ओमकाराची पार्टी रवली या बिर्याणीची, आणि तुझी पण रवली या.
दोन दिवसात डिवाइड झाले पैसे काय मग पार्टी.
काय एकटोच आहे, जाते मी जरा लांब जाऊचा जरो.
चाय घ्यायचं.
हे फोटो काढ रे आमचो. बंद अर्धो दे ताकद अर्धो अर्धो खाता आहे हो. रात्रीचे आता दहा वाजलेत आणि आता आम्ही सगळे ना भजना केला. रात्रीची भजनाची पण एक वेगळी मजा असता, तर या व्हिडिओत आता आपण बघूया. चला तर मग भजना करूया.
गोकुळची मी राधा बोली, गोकुळची मी राधा बोली, बरी नाही मस्करी ऐक रे काना, बरी नाही मस्करी ऐक रे काना, देते दही दूध लोणी तुझ मोहना, देते दही दूध लोणी.
अरे वा, यामधला मिसळ पाव कोल्हापुरी तडका.
हो. बारा मागापासून याच करत होतास. कोल्हापुरी तडका, तांबडा पांढरा रस्सा. हम्म. प्रत्येकाक सेपरेट एक एक ताट. बाजू का बाजू रा आंबले देतोय तुका. ए दे ते पार्स. थांब देतोय, थांब वेदू, थांब थांब. उपडी करशील त्याच्या टकले. तू झोप आधी, झोप पुरी कर. ए दे राजा, दे पुढे, दे पुढे, दे पुढे दे. ए डबो काय? ए डबो काय आमचो वैष्णव? हा, ए डबो काय आपलो? आशिष, तू माझा माणूस आहे, माझ्या सोबत खायचं.